विविध सोसायट्या, लॉन्स, रिसॉर्ट्स आणि वैयक्तिक व्यक्तींना ठाणे उत्पादन शुल्क विभागानं साठ जणांच्या परवान्यांमुळे विभागाला तब्बल बारा लाख चौसष्ट लाख रुपयांचा महसूल मिळाला आहे. त्यासाठी फक्त एक दिवसाचा अधिकृत परवाना जारी केला होता. राज्य उत्पादन शुल्काच्या ठाणे विभागाकडून कमर्शियल करता बावीस हजार रुपये आणि वैयक्तिक पार्टीसाठी सात हजार सातशे रुपयांचं शुल्क आकारण्यात आलं होतं. अवैध दारू विक्री आणि व्यवसायाला रोखण्यासाठी ठाणे उत्पादन शुल्क विभाग कायम सतर्क असतो. मात्र नववर्षाचं स्वागत करताना अनेक भागात अनधिकृत मद्याच्या पार्ट्या सर्रास होतात, परंतु विभागानं वेळीच उपाययोजना केली होती. पार्ट्या जोडायच्या असल्यास यासाठी परवाना घेऊन मगच पार्टीचं आयोजन करण्याची सक्त सूचना दिली होती. त्यामुळे जिल्ह्यात एक दिवसाचा साठ परवान्याहून विभागाला तब्बल बारा लाख चौसष्ट हजार रुपयांचा महसूल मिळाला, अशी माहिती उत्पादन शुल्क विभागानं दिली. ठिकठिकाणी नववर्षानिमित्त कार्यक्रम आयोजनाच्या नावाखाली अवैध दारू पार्ट्या रंगणार नाही त्याची खबरदारी एक्साईजनं अगोदरच घेतली होती. पार्ट्या करण्यासाठी एक दिवसाचा अधिकृत परवाना जारी केला होता. त्याकरता स्वागताची जय्यत तयारी करण्यासाठी आठवडा किंवा पंधरा दिवस अगोदरपासून तयारी केली असल्याची माहिती एक्साईजला मिळाल्यानंतर विभाग आणखीन सतर्क झाला. या स्वागत सोहळ्यात अवैध मद्यपार्टी रंगणार नाही याबाबत विभागानं कडक धोरण अवलंबलं होतं.